कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. रत्नागिरी जिल्हा अंमली पदार्थ मुक्त करणार. रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षकांनी घेतली चिपळूणमध्ये नागरिकांसोबत बैठक. रायगडमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीचा तिढा सुटत नसेल तर पालकमंत्रीपद भाजपाला द्यावं, आमदार रविशेठ पाटील यांचं मोठं वक्तव्य. अलिबाग कावीर ग्रामपंचायत हद्दीत प्रशासकीय यंत्रणांना धाब्यावर बसवत आर एम सी प्लांट सुरू. प्लांट विरोधात कावीर ग्रामस्थांसह अमित म्हात्रेंचा एल्गार. आणि मुसळधार पावसाने खेड शहर जलमय, विजांच्या कडकडाटासह पावसाचा गडगडाटी कमबॅक. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्याचे नूतन अधीक्षक नितीन बगाटे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर प्रथमच चिपळूणमध्ये नागरिकांशी संवाद साधला. चिपळूणमधील शहरातील माटे सभागृहामध्ये ही बैठक पार पडली. या बैठकीमध्ये आधी नागरिकांकडून सूचना घेण्यात आल्या आणि मग पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी आपल्या कार्यप्रणालीबाबत माहिती दिली. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हातामध्ये लाठी न घेता काम करता येतं असा विश्वास त्यांनी बोलून दाखवला. यावेळी पोलीस कर्मचाऱ्यांना तक्रार आल्यानंतर दोषींवर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले. चिपळूणमधील या बैठकीत डीवायएसपी राजेंद्र राजमाने, पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे, माजी आमदार सदानंद चव्हाण, वाशिष्ठी मिल्क प्रोडक्टचे चेअरमन प्रशांत यादव, सर्व पक्षांचे लोकप्रतिनिधी, पोलीस पाटील, सरपंच आणि नागरिक उपस्थित होते.
तर काही एक दोन गोष्टी कानावर आल्या त्या मला असं वाटतं की रत्नागिरीमध्ये परिस्थितीच नाहीये, पण परिस्थिती उद्भवू नये यासाठी सुद्धा आपण प्रयत्न केले पाहिजे. काही बाहेरील ताकदी किंवा समाजविघातक कृत्य करणारे लोक हे सगळीकडेच असतात. असे लोक आपल्यात कुठेही फूट पाडू नये, आपल्या समाजात फूट पाडू नये. आपला जो एकोपा आहे, म्हणजे तिकडे मराठवाड्यात, मी मराठवाड्यातला आहे, माझं जन्म शिक्षण छत्रपती संभाजीनगरमध्ये झालंय, माझं नेटिव्ह हिंगोली आहे आणि तिथे बऱ्याचशा गोष्टी कोकणातल्या किंवा साहित्य वाङ्मयातून चिपळूण, त्यानंतर इथले बरेचसे छोटे मोठे गाव, सिंधुदुर्गातील गाव यांचे नावं आम्ही साहित्यामधून कुठल्या पु ल देशपांडेंच्या पुस्तकातून वाचलेले. तर खरोखरच ते मालगुडी डेज ही एक टी व्हीवर सिरियल यायची की खरोखरच ते स्वप्नवत गाव, स्वप्नवत जे जिल्हा आहे असाच तो रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातील आपलं तळ कोकण. तर तिथे काम करायला मला मिळालं सिंधुदुर्गातील, तर मी मी स्वतःला खूप त्याबद्दल प्राऊड फील करतो की जी ज्या प्रकारची पोलिसिंग म्हणजे मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये मला करावी लागली, तर एकदाही लाठी न उचलण्याचा जो क्षण आहे म्हणजे माझ्या आयुष्यात मी विचार नाही केला, म्हणजे स्टार्टपासून एवढ्या कम्युनली सेन्सिटिव्ह एरियामध्ये मी काम केलेलं आहे, तर लाठी न उचलण्याचा क्षण मला तुमच्या कोकणाने दिलाय. म्हणजे गाडीमध्ये माझ्या मी मराठवाड्यात आणि विदर्भात काम करत असताना आणि पश्चिम महाराष्ट्रातही सोलापूरला असताना मी काम केलं असताना लाठी बाजूला हातातच घेऊन राहायचो, तर ती लाठी मी मागे टाकली रत्नागिरीत आल्यावर, कारण सिंधुदुर्गात जो चांगला अनुभव आला की इथल्या इथे पोलिसिंग हे काही वेगळ्याच प्रकारचं आहे. समाजात त्यांच्या जबाबदारीचं भान आहे आणि समाजाला त्या जबाबदारी जबाबदारीने एक खांद्याचे लावलेले स्टार आहे, ती जबाबदारी माझी अजूनही वाढलेली आहे. त्यामुळे सामाजिक सलोखा समितीची बैठक, या बैठकीमधून फक्त पोलिसांनीच बोलू नये तर निश्चितपणे आपला एकमेकांमधला संवाद तो कंटिन्यू राहावा, तो वारंवार भेटी होत राहाव्यात. आता साहेबांनी सांगितले की मागच्या वीस एक वर्षात त्यांनी अशा बैठकी बघितल्या नाही, तर अशा बैठकी वारंवार व्हाव्यात, कारण पोलिसांना किंवा प्रशासनाला दिशा देणारे नागरिकच आहेत आणि समस्या तुमच्या असतात त्या तुम्हाला मांडता आल्या पाहिजे असं माझं म्हणणं आहे. पोलीस प्रशासन निश्चितपणे हे समाजासाठी काम करतंय आणि ते काम करत नसेल तर त्याला लोकाभिमुख कसं करायचं हे मला चांगलंच माहित आहे. जसं सांगितलं की एसी मध्ये बसून सीट गरम करणाऱ्यातला मी बिलकुल नाहीये, तुम्ही बोलवा आणि मी हजर राहील. तुमची एक समस्या, एकही गुन्हा, एकही प्रॉब्लेम, आता बऱ्याच ठिकाणी लोकल लेवलवर चांगला जनसंपर्क असतो आमच्या अधिकाऱ्यांचा. आता सरांनी सांगितलं की आमच्या आमच्या लेवलवर आम्ही मिटवून घेतो, पण माझ्यापर्यंत प्रॉब्लेम आला तर निश्चितपणे त्याला कायद्याची दिशा कशी द्यायची मला निश्चितपणे माहिती आहे आणि मी माझे काम करणार.
आपले जे प्रॉब्लेम आहेत, बरेचसे प्रॉब्लेम मी लिहूनही घेतले आणि निश्चितपणे त्यांना सोडवण्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्नशील राहील. ही म्हणजे मी शब्द देत नाहीये, ते निश्चितपणे पूर्ण होणार याची मी ग्वाही देतो आपल्या सगळ्यांना.
खेड तालुक्यातील ग्रामपंचायत फुरुस येथे दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या संरक्षण भिंत का-, बांधकाम प्रकल्पामध्ये आर्थिक अनियमितता झाल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणात ग्रामपंचायत फुरुसच्या सरपंच रुकिया लियाकत सनगे आणि ग्रामसेवक यांची दोषी भूमिका अधोरेखित झाली आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न मुंबई अधिनियम क्रमांक तीन मधील कलम एकोणचाळीस एक नुसार कारवाई करत विभागीय आयुक्त कोकण विभाग डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी तीस मे दोन हजार पंचवीस रोजी आदेश काढत सनगे यांना सरपंचपदासह सदस्यपदावरून काढून टाकण्याचा निर्णय दिलाय. सदर संरक्षण भिंतीचं काम दापोली रोड ते फुरुस दर्गा या दरम्यान करण्यात आलं होतं. मात्र या कामाच्या खर्चात पारदर्शकतेचा अभाव, प्रशासकीय अनियमितता आणि निधीच्या वापरातील अकार्यक्षमता यामुळे गंभीर शंका निर्माण झाल्या होत्या. या प्रकरणाची चौकशी केल्यानंतर दोषी अधिकाऱ्यांवर प्रशासनानं कारवाई केली असून हे प्रकरण ग्रामविकास व्यवस्थेतील उत्तरदायित्व अधोरेखित करणारे ठरले आहे. स्थानिक पातळीवर या निर्णयाची मोठी चर्चा असून ग्रामपंचायत प्रशासनाच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. भविष्यात अशा प्रकारच्या गैरप्रकारांवर नियंत्रण ठेवण्यासाठी कठोर उपाययोजना अपेक्षित आहेत. रायगड जिल्ह्यात पालकमंत्री पदावरून शिंदे शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या पक्षातील संघर्ष सुरू आहे. शिवसेना राष्ट्रवादीचा तिढा सुटत नसेल तर रायगडचे पालकमंत्रीपद भाजपला द्यावे असे मोठे वक्तव्य भाजपचे ज्येष्ठ नेते तथा आमदार रविशेठ पाटील यांनी केलंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपाला बहुमत मिळवून एक हाती सत्ता प्रस्थापित करायची आहे. भाजप एकला चलोरेच्या भूमिकेत आहे. या दृष्टीनं भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी जोमानं कामाला लागा असं आवाहन देखील आमदार रविशेठ पाटील यांनी केलं आहे. पालीमध्ये सुधागड तालुका भाजप संपर्क कार्यालयाचं उद्घाटन राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील आणि भाजप नेते प्रकाश देसाई आदींच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी ते बोलत होते.
या तालुक्यात सुंदर अशी काम चाललेलं आहे. सुरेश स ठोंबरे, श्रीकांत ठोंबरे यांच्या नेतृत्वाखाली इथं ह्या ठिकाणी काम चांगलं चाललेलं आहे. ह्या ठिकाणी बहुसंख्य ग्रामपंचायतीने बहु बहुसंख्य लोक हे भाजपच्या पाठीमागं लागलेले आहेत. भाजपबरोबर काम चाललेलं आहे, ते काम चांगलं आहे. त्या दृष्टीनं इथं ह्या ठिकाणी इन्कमिंग जोरात सुरू आहे. या ठिकाणी ह्या तालुक्यातल्या दोन्ही जिल्हा परिषद, चार पंचायत समिती ह्या शंभर टक्के भाजप जिंकणारच आणि त्यात कुठलाही किंतु नाही. असा एवढं सुंदर कार्यालय हे झालं आहे, जिल्ह्यात नावाजलेलं कार्य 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 इथे कार्यक्रम होतील आणि ह्या ठिकाणी हा उपेक्षित राहिलेला तालुका हा पूर्णपणे कामाला लागलेला आहे. पूर्णपणे का तालुक्यातले कार्यकर्ते ह्या ऑफिसमध्ये येतील. इथं ह्या ठिकाणी ह्या ऑफिसचा पूर्णपणे लोकांच्या कामासाठी उपयोग करून घेतील. असं आहे, आमचा आमच्या पक्षाचा काय वाद नाही आहे. आम्ही सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहोत. किंबहुना मी स्वतः माझी विनंती मुख्यमंत्री महोदयांना आहे की दोन्ही पक्षाचा वाद आहे तर आम्हाला तिसऱ्याला मा पालकमंत्रीपद देऊन टाका. असा आम्ही अके अकेला चलो रे ह्या दृष्टिकोनातून आम्ही जाणार आहोत. या जिल्ह्यात भाजपचंच सरकार बसलं पाहिजे असा आमचा दृष्टिकोन आहे आणि त्या दृष्टीनं आमची पावलं टाक चाललेली आहेत.
रायगड जिल्ह्यात ग्रामपंचायत हद्दीमध्ये अवैध आर एम सी प्लांट असल्याच्या बातम्या समोर येत आहेत, मात्र त्यावर कारवाई होताना दिसत नाही. अशातच आता अलिबाग तालुक्यातील कावीर ग्रामपंचायत हद्दीत बेकायदेशीर आणि अवैध आर एम सी प्लांटचे काम प्रशासनाच्या हलगर्जीपणा आणि अप्रामाणिकपणामुळे जोरात सुरू आहे. मागील दोन महिन्यांपासून हा व्यवसाय तिथे सुरू आहे. या अवैध प्लांटमुळे स्थानिक रहिवाशांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. प्रदूषण आणि वाहतूक कोंडी गावातील लोकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत असल्यामुळे ग्रामस्थ संतप्त झाल्यात. काही ग्रामस्थांनी या संदर्भात ग्रामपंचायतकडे तक्रारी दाखल केल्यात, मात्र त्या तक्रारींना केराची टोपली दाखवल्याचं दिसत आहे. गेल्या सहा महिन्यांपासून जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार कार्यालय, प्रदूषण नियंत्रण मंडळ, मुख्यमंत्री सचिवालय यांच्याशी वारंवार पत्रव्यवहार करून देखील कोणतीही कारवाई करण्यात आली नसल्याचं अमित म्हात्रे यांनी सांगितलंय. फुल पगारी मात्र बिनकामाचे अधिकारीची परिस्थिती सध्या रायगड जिल्हा प्रशासनाची झाली आहे. तसेच सर्व प्रशासकीय यंत्रणांना धाब्यावर बसून आर एम सी प्लांट थाटात सुरू असून या कामावर ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला आहे.
माझ्या कावीर ग्रामपंचायत हद्दीतील अवैध आर एम सी प्लांट हा प्रशासनाचा हलगर्जीपणा आणि अप्रामाणिकपणा यामुळे आता यशस्वीरित्या सुरू झाला आहे. मागील दोन महिन्यापासून त्याचा व्यवसाय तिथे सुरू आहे. सहा महिने जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार कार्यालय, प्रदूषण नियामक मंडळ, मुख्यमंत्री सचिवालय यांच्याशी वारंवार पत्रव्यवहार करून देखील खऱ्या अर्थाने कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. तहसीलदार कार्यालयाने आणि प्रदूषण नियामक मंडळाने दाखवण्यापुरते एक एक पंचनामा करून एक नोटीस दिली, मात्र त्यानंतर कोणतीही कडक कारवाई करण्यात आली नाही. आज कोणतीही परवानगी नसताना, प्रदूषणाचा प्रश्न असताना, कावीर ग्रामपंचायत हद्दीतील जीवनशैली खराब होत असताना, शेतकऱ्यांचे नुकसान होत असताना हा सर्व प्रशासकीय यंत्रणांना धाब्यावर बसून, स्थानिकांचा विरोध धाब्यावर बसून आर एम सी प्लांट थाटात सुरू आहे. याची सर्वसर्वी जबाबदारी ही निष्काळजी किंवा आपलं काम योग्य पद्धतीने करत नसलेले माननीय जिल्हाधिकारी आणि अलिबाग तहसीलदार यांची आहे.
छावा क्रांतिकारी सामाजिक संस्था अध्यक्ष जितेंद्र ठाकूर यांनी रायगड जिल्ह्यातल्या पेणमध्ये भीक मागून आंदोलन केलं आहे. गेल्या चार वर्षांपासून छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक बनवण्यासाठी या संघटनेने वारंवार पेण नगरपालिकेचा पाठपुरावा केला, परंतु वारंवार आश्वासनं देऊन सुद्धा संभाजी महाराजांचं स्मारक होत नसल्यानं या संस्थेचे अध्यक्ष जितेंद्र ठाकूर यांनी नगरपालिकेचे अधिकारी यांना विचारणा केली असता लवकरात लवकर काम सुरू होईल असं सांगण्यात येत आहे. जर नगरपालिका छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक बांधू शकत नसेल तर भीक मागून पैसे जमा करून नगरपालिकेला देत आहोत, त्यातून ते स्मारक बांधावं असं छावा संघटनेचे अध्यक्ष जितेंद्र ठाकूर यांनी बांधकाम खात्याचे अधिकारी कांबळे यांना सांगितलंय.
आज पेण नगरपालिका आज पेण नगरपालिकेकडे पैसा राहिलेला नाहीये. त्यांच्या तिजोरीला उंदरं घुशी लागले म्हणून त्यांच्याकडे पैसा राहिला नाही. तुम्ही दान द्या, दान. आम्हाला महाराजांचं स्मारक उभा करायचं आहे, पण पेण नगरपालिका या प्रशासनाकडे पैसा नाहीये. गेली चार वर्ष आम्ही महाराजांच्या स्मारकासाठी मागणी करतोय, पण आज चार वर्षामध्ये आपल्या माननीय आमदार रविशेठ पाटलांनी चार वर्षापूर्वी भूमिपूजन केलेलं होतं चिंचपाड्यामध्ये, पण आज चार वर्ष उलटूनही त्या जागेवर आजही महाराजांचं स्मारक उभं राहिलेलं नाहीये. करोडो रुपयाचा निधी पेण नगरपालिकेमध्ये आला, पण तो निधी फक्त रस्त्यांवर खर्च झाला. महाराजांच्या स्मारकासाठी पैसा नाही राहिला. म्हणून जनतेने, मायबाप बहिणीनो, माझ्या महाराजांच्या स्मारकासाठी तुम्ही मला दान द्या. महाराजांचं स्मारक उभं राहणं गरजेचं आहे. आज पेण तालुक्याला खूप मोठा इतिहास महाराजांचा आहे. मला आलो, मला त्याची लाज वाटते राजा. राजा मला खरंच आज पेण तालुक्यामध्ये जन्म आला त्याची लाज वाटते. आज या पेण तालुक्यातलं प्रशासन आज महाराजांचा आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभं करत नाही महाराज. आज चार वर्ष झाले आमदार साहेबांनी राजा या महाराजांच्या चौकाचं भूमिपूजन केलं राजा, आणि आज त्या चौकाला चार वर्ष होऊन सुद्धा त्या चौकाचा आज कुठला महाराजांचं स्मारक उभं राहत नाहीये महाराज. आज लाजीरवाणी गोष्ट आहे राजा. या पेण तालुक्यामध्ये तुमचा इतिहास आहे. हे पेण तालुका तुमचं आवडतं स्थान होतं. ज्यावेळी ज्यावेळी तुम्ही ज्या ज्यावेळी स्वाऱ्या केल्या त्या त्यावेळी तुम्ही पेण तालुक्याला पहिला पेण तालुक्यामध्ये तुम्ही निरशीन विश्रांतीसाठी तुम्ही येत होते राज, आणि इथून विश्रांती झाल्यानंतर तुम्ही पुढची स्वारी करत होते राज. पण आज या पेण तालुक्यामध्ये आम्हाला भीक मागायची वेळ आली राज. आम्हाला कटोरा घेऊन भीक मागायची वेळ आली ते छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी. राजा लाज वाटते राज. आज आज या तालुक्यामध्ये एवढ्या ऐतिहासिक गोष्टी असताना, ऐतिहासिक वास्तू असताना त्या वास्तूंचा नादुरुस्त केलं जातंय, त्या वास्तूंकडे दुर्लक्ष केलं जातंय राज.
आणि आज महाराजांच्या चौकासाठी आज जनतेकडे आम्हाला भीक मागावा लागतो राजा. हे नगरपालिका प्रशासन आहे.
नवी मुंबईतील तुर्भे एम I D C परिसरातील आंबेडकर नगरजवळ असलेल्या डी तीनशे सव्वीस क्रमांकाच्या औद्योगिक युनिटमध्ये सोमवारी सकाळच्या सुमारास भीषण गॅस गळतीची घटना घडली. या घटनेत वीस ते पंचवीस महिला कामगार बेशुद्ध झाल्या असून एकूण सत्तावीस जणांना कार्बन मोनॉक्साईड वायूचा परिणाम झाल्याची माहिती समोर आली आहे. कामगार नियमितपणे आपल्या कामात व्यस्त असताना त्यांना अचानक श्वास घेण्यात अडचण, डोकेदुखी आणि चक्कर येण्यासारख्या लक्षणांचा अनुभव आला. काही क्षणात अनेक महिला कामगार बेशुद्ध अवस्थेत जमिनीवर कोसळल्या, ज्यामुळे प्रचंड घबराट उडाली. घटनेची माहिती मिळताच फायर ब्रिगेड, पोलीस आणि आपत्कालीन सेवांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि कामगारांना सुरक्षित बाहेर काढून वाशी येथील एम जी एम रुग्णालयात दाखल केले. सध्या सत्तावीस जणांवर वैद्यकीय उपचार सुरू असून काहींची प्रकृती गंभीर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. प्राथमिक तपासणीतून असे स्पष्ट झाले की कंपनीच्या रासायनिक प्रक्रियेत वापरल्या जाणाऱ्या पदार्थातून कार्बन मोनॉक्साईड वायूची गळती झाल्याचा अंदाज व्यक्त केला गेला. याबाबत सखोल तपास सुरू असून औद्योगिक सुरक्षा यंत्रणांकडून कंपनीच्या प्रक्रियेची चौकशी केली जाते. या दुर्घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून स्थानिक नागरिकांनी औद्योगिक सुरक्षेबाबत त्वरित उपाययोजनांची मागणी केली आहे. संबंधित कंपनीकडून अद्याप अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नाही. मुंबई गोवा महामार्गावर पेणमधील रामवाडी ब्रिजजवळ इलेक्ट्रिक बाईक जळून खाक झाल्याची घटना घडली असून सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. बदलत्या युगात नागरिक इलेक्ट्रिक बाईक घेण्यास जास्त इच्छुक असल्याचं दिसत आहे. त्यामुळे इलेक्ट्रिक बाईकची मागणी देखील वाढली आहे. मात्र अनेक वेळा इलेक्ट्रिक वाहक बाईक वाहन चालवताना त्रासदायक ठरली असल्याचं आपल्या सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. त्यातच मुंबई गोवा महामार्गावर पेणनजीक रामवाडी ब्रिजवर इलेक्ट्रिक बाईक अचानक पेट घेतल्यानं वाहन चालकांसह नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आणि रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड, दापोली, मंडणगड या तीन तालुक्यांच्या सीमेवर असणारा घेरा पालगड किल्ला हा इतिहासात नोंद असलेला महत्त्वाचा किल्ला आहे. नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसामुळे आणि मुसळधार वादळी वाऱ्यामुळे या किल्ल्याची मुख्य तटबंदी ढासळली असून या किल्ल्याचं मोठं नुकसान झालंय. दुर्गसंवर्धक आणि दुर्गप्रेमी संकल्प शिगवण, भावेश शिंदे, सिद्धी सुर्वे नुकतेच या किल्ल्यावर भटकंतीसाठी गेले असता ही बाब त्यांच्या निदर्शनास आली. या किल्ल्याच्या डागडुजीसाठी पर्यटन विभागाच्या मार्फत काही लाख रुपये निधी काही दिवसांपूर्वी खर्च केला गेला होता. या किल्ल्यावर जिवंत तोफगोळे देखील सापडले होते, ते अजूनही या किल्ल्यावर ठेवण्यात आले आहेत. हिंदवी स्वराज्याची साक्ष घेऊन उभा असलेल्या घेरा पालगड किल्ल्याची तटबंदी ढासळल्यानं शिवप्रेमींमधून नाराजी व्यक्त होतीये. तर इतिहासाचा हा ठेवा कायमस्वरूपी टिकवण्यासाठी शासनानं तातडीने लक्ष घालण्याची मागणी देखील केली जाते.
अहमदाबाद विमान दुर्घटनेत न्हावा गावातील एअर हॉस्टेस मैथिली पाटील यांच्या निधनामुळे उरण तालुक्यासह परिसरात शोककळा पसरली आहे. या पार्श्वभूमीवर माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनी पाटील कुटुंबियांच्या न्हावा येथील घरी जाऊन त्यांची भेट घेतली आणि दुःखात भरडलेल्या कुटुंबाचे सांत्वन केले. सात गावांपैकी एकुलती एक मुलगी एअर हॉस्टेस म्हणून कार्यरत होती. तिचा अपघाती मृत्यू ही अत्यंत दुर्दैवी आणि दुःखद घटना असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. मैथिली पाटील या केवळ न्हावा गावासाठीच नव्हे तर संपूर्ण उरण परिसरासाठी अभिमानाचं प्रतीक होत्या. त्यांच्या आकस्मिक निधनानं परिसरातील नागरिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रात हळहळ व्यक्त केली जाते. प्रीतम म्हात्रे यांनी या संपूर्ण घटनेबाबत शासनानं तात्काळ मदत करण्याची मागणी केली असून पाटील कुटुंबियांना आवश्यक ती सर्व मदत केली जाईल असं आश्वासन दिलंय.
सर्वप्रथम मी हे दुर्घटनाग्रस्त जे अहमदाबाद येथील विमान दुर्घटनाग्रस्तात सर्व मृत्युमुखी पडलेल्या सर्वच नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करतो. आणि हे अर्पण करत असतानाच आमच्या गावातील, आमच्या सात गावांमधील एक गाव म्हणून न्हावा गाव ओळखलं जातं आणि या panvel तालुक्यातील न्हावा गावातील ही आमची मुलगी म्हणजे या विभागातून प्रथमतःच आणि पहिलीच ही कॅबिन क्रू म्हणून बनली होती. आणि जवळजवळ मला वाटतं ही पाचवी फेरी तिची इंटरनॅशनल फ्लाईटमध्ये होती आणि खरोखर अतिशय उत्साही अशा वातावरणामध्ये ती घरातून निघाली, इथून दिल्ली गेली, दिल्लीवरनं अहमदाबाद आली, अहमदाबादवरनं तिने तिच्या आईला फोन केला आणि लंडनला निघाली. म्हणजे अशा या सुखद प्रवासामध्ये जलद दुःख हे तिच्या वाट्याला येईल हे कधीच कोणाला वाटलं नव्हतं. आणि खरोखर ही मैथिली ही आज आपल्यातून निघून गेलेली आहे. तिच्या म्हणजे मृत आत्म्यास चिरशांती लाभो ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तिला दोन भावंड म्हणजे एक तिची छोटी बहीण आणि एक छोटा भाऊ असे टोटल तिघेजणं होते. या दोघांना देखील शिक्षणात परमेश्वराने यश देवो आणि या मैथिलीची जी इच्छा आता ती पूर्णत्वास त्या पुढे चालली होती ती इच्छा तिच्या बहिणीने किंवा भावाने पूर्ण करू आणि तिच्या आईवडिलांना, पूर्ण कुटुंबाला हे परमेश्वर हे दुःख झेलण्याची ताकद देवो एवढी ती इच्छा व्यक्त करतो.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये पावसाचा गडगडाटी कमबॅक पाहायला मिळालाय. शुक्रवारी सायंकाळी अचानक विजांच्या कडकडाटासह आणि मेघगर्जनेसह मुसळधार पावसानं खेड शहराला घेरलं. काही मिनिटांमध्येच रस्ते जलमय झाले, गटारे तुडुंब भरून वाहू लागली आणि वाहतुकीवर परिणाम झाला. गेल्या आठवडाभराच्या विश्रांतीनंतर आलेल्या अवकाळी पावसामुळे नागरी यंत्रणांची परीक्षा झाली असून नागरिक आता त्रस्त झाले आहेत.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील मुरडे येथील नवभारत शिक्षण संस्थेच्या कर्मयोगी भाऊसाहेब रेवाळे हायस्कूलचे मुख्याध्यापक म्हणून गेली एकोणतीस वर्ष शिक्षण क्षेत्रात कार्यरत असलेले शिक्षक संभाजी देवकाते सर यांची त्यांच्या उत्कृष्ट शैक्षणिक कामकाजाच्या गुणवत्तेवर नेमणूक करण्यात आली. देवकाते सर यांनी शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रातील काम करत असताना महत्त्वपूर्ण भूमिका बजावल्या असून त्यांचं काम विशेष उल्लेखनीय आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर तसेच संस्थेचे अध्यक्ष तुल डफळे, सेवानिवृत्त झालेले मुख्याध्यापक शिंदे सर आदी उपस्थित होते. माजी सरपंच दिगंबर दळवी यांनी हायस्कूलच्या अधिक पट वाढवून होणाऱ्या नवीन कामकाजासाठी ग्रामपंचायत आणि गावातील आजी माजी पदाधिकारी नक्कीच सहकार्य करतील असे आश्वासन देत नवनिर्वाचित मुख्याध्यापक देवकाते सर यांचे स्वागत केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य शशांक सिनकर, माजी तंटामुक्ती अध्यक्ष रवींद्र खेडेकर, समाजसेवक वीरसेन धोत्रे, संदीप सासणे, संस्था अध्यक्ष गोवळकर, संस्था सहसचिव धुमक गुरुजी, पाटील मॅडम, समिती अध्यक्ष निवाते यांसह कार्यकारिणी सदस्य आणि मुरडे ग्रामस्थ उपस्थित होते.
खरं तर मुरडे हे काही मला नवीन नाही, खूप वेळा मी अगदी व्यक्तिगत कार्यक्रमालाही मुरडेला हजर आहे. धोत्रे साहेबांचा सेवानिवृत्तीचा समारंभ असेल किंवा इतर कोणत्या गोष्टी असतील, पिंट्या शेटनी दिलेली जबाबदारी असेल, आम्ही लाडानं त्यांना पिंट्या शेट म्हणतो, कितीही मोठे असले तर हा की आम्ही त्याच नावानं मानतो. तर मी ग्रामस्थांना असं म्हणेन की तुमच्या शाळेमध्ये मी आज आलेलो आहे, ही शाळा तुमची आहे, ही शाळा कुणबी शिक्षण प्रसारक मंडळाची आहे. तर त्या शाळेमध्ये मला संधी दिली त्याबद्दल मनपूर्वक मी सर्वांचा आभार मानतो. आज जी जबाबदारी मला या ठिकाणी संस्थेने दिली आहे त्या जबाबदारीशी मी निश्चितच एकनिष्ठ राहील. शिंदे सरांचं खरंच खूप चांगलं काम आहे, माझे तेही मित्र आहेत जुने, त्यांनाही दोन वर्षापूर्वी ज्यावेळेला संस्थेने संधी दिली होती त्यावेळेला त्याचं सोनं करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आज माझ्याकडून सुद्धा नक्कीच त्या गोष्टी करायचा मी प्रयत्न करेन. पण हे सगळं करत असताना आपल्या पाठीशी लोक असले पाहिजे, संस्थेचा पाठिंबा असला पाहिजे, तो तर नक्कीच आहे. दुसरी गोष्ट, ज्यांची ही शाळा आहे, ज्यांच्याकरिता ही शाळा उभी केलेली आहे, ते सर्व ग्रामस्थ आपले त्या पाठीशी असले पाहिजे. मित्र परिवार सगळा आहे आणि मी आता सांगितलं की भावासारखा मित्र माझ्या सोबत आहे, त्याच्यामुळं जे जे करायचंय आपल्याला, आता व्यक्तिगत तर कोणत्या गोष्टी राहिलेल्या नाहीत, ते शाळेसाठीच असेल. त्याबद्दल मी साहेबांचा खरंच मनपूर्वक आभार मानेन. कारण आपण बघतोय की दिवसेंदिवस शाळा चालवणं किती कठीण होत चाललंय, संस्थेला किती कठीण होत आहे, कुठून कसा निधी उभा करावा लागतो, तर त्याच्यासाठी सुद्धा साहेबांनी स्वतःहून शब्द दिलेला आहे.
खर तर एक चांगल्या व्यक्तीला न्याय देण्याचं काम आपल्या संस्थेने या ठिकाणी केलं असं मला वाटतं. कारण नोकरीनिमित्त सातशे आठशे किलोमीटर वरनं इथे येऊन तुमच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये ठसा त्यांनी उमटवलेला आहेच, तर सामाजिक क्षेत्रामध्ये देखील त्यांनी त्यांचे अनेक मित्र आहेत, अनेक चांगल्या ओळखी आहेत आणि अनेक चांगल्या ठिकाणी उठबस आहेत. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की या मातीशी त्यांचं त्यांनी एकरूप झालेले आहे. आपल्या संस्थेच्या प्रती त्यांचा इतका जिव्हाळा आहे की या संस्थेचं माझ्यातून काहीतरी चांगलं व्हावं ही सातत्याने भूमिका त्यांची असते. आणि म्हणून संस्थेच्या संदर्भातल्या काही हव्या असलेल्या आवश्यक असलेल्या गोष्टी संदर्भात त्यांनी माझ्याशी चर्चा केलेली आहे. आणि मग ज्या वेळेला शिक्षण शैक्षणिक क्षेत्रामध्ये पुढे जात असताना त्यांना ज्या वेळेला काही संधी आपल्या माध्यमातून उपलब्ध झाल्या त्याही वेळेला आमची चर्चा झाली. अं, तुमच्या तिथल्या सुपरवायझर पद असून दे किंवा इथलं प्राचार्य पद असून दे, या संदर्भात देखील चर्चा झाली. आणि आपले आम्ही ठरवलं की बाबा या शैक्षणिक वाटचालीमध्ये आपण संस्थेबरोबर राहायला पाहिजे आणि संस्था जे सांगेल ते आपण स्वीकारायला पाहिजे. आणि म्हणून मला खात्री आहे की अशा सगळ्या अगदी सर्व गुण संपन्न असलेला, त्यामध्ये पूर्ण क्षमता असलेला माणूस हा या आपल्या हायस्कूलची घोडदौड आहे ती शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ती पुढे नेतील. आपण दीडशे म्हणताय, पण मला खात्री आहे की दोनशे विद्यार्थी या ठिकाणी होतील. आणि तुम्हाला सर मी सांगतो, डबळे सर आणि अध्यक्ष साहेब आपल्याला, की या शाळेमध्ये आवश्यक असलेल्या पायाभूत सुविधा ते तर स्वतः ते धडपड करतीलच, प्रसंगी खिशातनं आपल्या हात घालतील याची मला कल्पना आहे. परंतु ज्या ज्या आवश्यक बाबी आहेत त्या आपण संस्थेला ठराव करून मला द्या. त्या कशा उपलब्ध करायच्या त्या माझ्या कौशल्याने मी उपलब्ध करून देईन. आणि या जिल तालुक्यामध्ये हे आमचं रेवाळे हायस्कूल आहे, हे आदर्श कसं होईल, एक मॉडेल कसं होईल यासाठी माझा प्रयत्न राहील. हा माझा शब्द तुम्हाला आजच्या ठिकाणी.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.